श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जप कसा करावा, जप किती माळी करावा, जप कोणी करावा आणि जप केल्याचे काय फायदे आहेत किंवा जपमाळ कोणती वापरावी, जप करण्यासाठी आपण कोणत्या बोटांचा वापर करावा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचे नामस्मरण केल्याने तुमच्या मनातल्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होतात. स्वामी महाराज तुम्हाला खूप आशीर्वाद देतात, म्हणून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जप कसा करावा, किती वेळा करावा, जप कसा करावा, कोणी करावा हे प्रश्न सतत तुमच्या मनात असतात. जप कधी करावा, जप केल्याचे काय फायदे आहेत, कोणते पुण्य भेटते, जप केल्याचे फळ कधी भेटते, जप किती माळी करावा. एक जप माळमध्ये एकशे आठ मणी असतात. तुम्ही जप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. हा जप नेहमी अकरा माळी करावा. अकरा माळी का करावा? एक जप माळेमध्ये एकशे आठ मणी असतात, तर बारा राशी आणि नऊ ग्रह म्हणजे असा जप असतो. राशी आणि ग्रह त्यांना शांत करतात म्हणून एकशे आठ मणी असतात. अकरा माळी का करावी? पहिली माळ आपल्या गुरूंसाठी असते, दुसरी माळ आपल्या मातेसाठी असते आणि तिसरी माळ आपल्या पितेसाठी असते आणि चौथी माळ ही आपल्या पितरांसाठी असते, पितृदोष घालवण्यासाठी असते आणि पाचवी माळ म्हणजे षडरूपची माळ ही आपले काम, क्रोध, मोह, मत्सर, नींद, नासस्तीपासून आपले मन लांब ठेवणे यासाठी अशा प्रकारे दहा माळी असतात आणि अकरावी माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. जे आपण अकरा माळी करतो, मन प्रसन्न होते, घरातील नेगेटिव्हिटी बाहेर जाते, कुटुंबाचे कल्याण होते, तसेच स्वतःचे कल्याण, सगळे फायदे जपामुळे होतात. आपण पाहूया जप कसा करावा. ज्यांना पायाचा काही त्रास असेल तर तुम्ही खुर्चीत बसून करू शकता. ज्यांना काही त्रास नाही त्यांनी जमिनीवर एक आसन किंवा पाट घेऊन बसावे, देवासमोर बसावे. जप करताना नेहमी ताठ बसावे. जप करताना नेहमी डोळे मिटावे किंवा देवाकडे पाहत जप करावा. नेहमी एकाग्रतेने करावा. जपामुळे जपमाळ कोणती असू द्या, तुळशीमाळ रक्तचंदनाची असू द्या, स्फटिकाची असू द्या, पण आपण जशी जशी माळ करतो तशी तशी ती सिद्ध होते. आपली माळ ही कोणालाही देऊ नये, कारण तुम्ही जेव्हाही कधी जप करणार आहात तेव्हा तुम्ही नवीनच माळ वापरा, कारण तुम्ही कधीही कोणाची माळ वापरू नका किंवा तुमची माळही कोणाला देऊ नका, कारण आपण जे काही त्याच्यावरती जप केला आहे त्याचे पुण्य आपल्याला भेटत नाही. म्हणून कधीही आपली माळ दुसऱ्यांना देऊ नये. कधीही तुम्ही जी माळ वापरता ती माळ तुमच्याकडेच ठेवा, म्हणून कोणालाही आपली माळ देऊ नये. कधीही पोटाला माळ लागू देऊ नये. जेव्हा आपण जप करतो तेव्हा नकळत ती माळ आपण जप करण्यामध्ये आपले मन असते, त्यामध्ये काय होते, अचानक ती माळ आपल्या पोटाच्या जवळ येते. म्हणून पोटाला कधीही माळ लागू देऊ नये आणि नाकालाही लागू देऊ नये. तुम्ही कोणतीही इच्छा पूर्ण करून घेऊ शकता जप करून. तुम्ही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करून घेऊ शकता जप करून. आणि कधीही तुम्ही तुमची माळ ही तुमचीच ठेवा, हे एवढं लक्षात ठेवा. तुम्ही नेहमी जप कसा करावा, जप कधी करावा, जप हा नेहमी ब्रह्ममुहूर्तावर करावा, त्याचे फळ तुम्हाला खूप भेटते. म्हणून ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही जप करू शकता. काही कारणाने जमत नसेल तर सकाळी किंवा संध्याकाळी करावा. कसा करावा? पहिली पहिली पद्धत आहे जपमाळ करण्याची. पहिली पद्धत आहे वाचिका, म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ही पहिली पद्धत आहे. असं केल्याने, असा जप केल्याने आपल्याला सामान्य फळ मिळते. दुसरी पद्धत आहे उपाशो, म्हणजे पुटपुटत, म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे दुसरी पद्धत आहे. म्हणजे याचे फळ मध्यम मिळते, ना जास्त ना कमी. आणि आपण मानसिक जप, तिसरी पद्धत आहे मानसिक जप, म्हणजे मनातल्या मनात केलेला जप, याच्याने आपल्याला सहस्त्रपटीने फळ मिळते. असा जप खूप मेहनतीने करावा लागता लागतो, यासाठी खूप मेहनत लागते. म्हणजे प्रत्येक श्वासामध्ये बाहेर श्वास मध्ये श्वास घेत हा जप करावा लागतो, पण याचे फळ आपल्याला कोटीने मिळते. म्हणून ही जे काही जपाची पद्धत आहे लक्षात घ्या. तुम्ही लक्षात घ्या, पहिली पद्धत आहे वाचिका, उप दुसरी पद्धत आहे उपांशु, तिसरी आहे पुटपुटत मानसिक जप आणि मनातल्या मनात म्हणजे श्वास सोडून घेऊन. आणि जपामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक पहिली म्हणजे एक सातत्य, दुसरी नियम आणि तिसरी तुम्हाला यासाठी श्रद्धा महत्त्वाची आहे. या तीन गोष्टी केल्या तर तुम्हाला फळ नक्की भेटते. श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे. ग्रहण काळामध्ये नक्की जप करावा, याचे खूप फळ भेटते. ग्रहण चालू असेल तेव्हा तुम्ही देवासमोर बसून कोणत्याही तुमच्या मनामध्ये जे काही देव आहेत, तुम्ही ज्यांना मानता त्यांचा जप करावा, याचे फळ तुम्हाला नक्की भेटते. आणि आता आपण पाहूया कोणत्या बोटांचा वापर करून आपण जप करू शकतो. तुम्ही कधीही जप करताय तेव्हा आपण पाहूया कोणत्या बोटांचा वापर करून आपण जप करायचा आहे आणि तुम्ही त्याच बोटांनी जप करा. तुम्हाला मधले बोट, अंगठा आणि अनामिका याने जप करावा, कारण जप करण्याचे आपले जे काही आपण जप करतो तो नेहमी याच बोटांनी करतो, म्हणून कधीही मधले बोट आणि अनामिका याने जप करावा. असा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नेहमी माळ आपली पिशवीत ठेवावी. श्री स्वामी समर्थ.